हे जे साप आहे केवढा होतो साप. अरे बापरे, यो बापू, यो बापू. गाईज, हे बघा साप. Guys, welcome to my new vlog. Guys, तुम्हाला माहिती का आज आपण काय करणार? खतरनाक विषय करणार डायरेक्ट. माहिती का? हे बघा, हे आहे नागगोळ्या. दिसतंय का तुम्हाला काहीच? हे बघा, हे नागगोळ्या आहे. आणि एका बॉक्समध्ये किती माहिती का? 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, म्हणजे 10. त्यानंतर हे 10 आणि त्यानंतर हे 10. म्हणजे आता हे 30 नागगोळ्यांचे जे बॉक्स आहे, आपण हे पूर्ण ओपन करणार आहे आणि ओपन केल्यानंतर एक सोबत लावणार आहे, नाही का? म्हणजे काही विचार करा, एवढा खतरनाक विषय होणार आहे ना. म्हणजे हा साप मोठा होतो किंवा कसं होतं ते आपल्याला बघायचं आहे. आजपर्यंत कोणी केलेलं नाही, त्याच्यामुळे तुमचा भाऊ तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे हे. आणि गाईज, तुम्ही तर अजिबात काही ट्राय करू नका घरी. ही मी एक्सपेरिमेंट करतोय, तुम्ही नका करू, कारण काय कधी पण काही पण होऊ शकतंय. त्याच्यामुळं तुम्ही तुमच्या घरी अजिबात ट्राय करू नका. तर चला गाईज, आता आपण लवकरात लवकर हे जे आहे बॉक्स, हे सर्व काही आपण खोलून घेऊ आता. हे बघा गाईज, आता आहे ना हे सगळे बॉक्स जे आहे हे पटापट आपण सगळे खोलून घेऊ. आणि आपण खोलणार कशामध्ये माहिती आहे का? हे बघ, याच्यामध्ये. म्हणजे हे असं ठेवायचं, ह्याच्यामध्ये सगळ्या नागगोळ्या टाकायच्या, म्हणजे जेणेकरून कसं आपल्याला कळाल ते साप कसे कसे बाहेर येते, नाही का? चला गाईज, हे झाकण लावलं याचं आणि इथे एक विटकर घेतलेली आहे आपल्या आपण, नाही का, जेणेकरून व्यवस्थित दिसलं पाहिजे. चला पटापट आता हे असं ठेवून दिलेलं आहे. आता लवकर लवकर आपण हे जे आहे सगळं ओपन करून घेऊ पटापट, नाही का? कारण ओपन केल्याशिवाय ते जे गोळे आहे, विचार करा ना काही, 30 डायरेक्ट 30 बॉक्स लावतोय आपण, कोणी ट्राय पण केलं नसेल असा खतरनाक विषय काहीच. पण तुमच्या भावाच्या चॅनलला फक्त सबस्क्राईब करा. तुम्ही काय, तुम्ही सबस्क्राईब करायचं विसरून जाता राव. एक लाईक तर करत जा व्हिडिओला. व्हिडिओ बघते पण लाईक नाही करते, चुकीचं आहे काय? तुमच्यासाठी एवढी मेहनत करतोय मी, कारण तुम्हाला काही काही नवीन नवीन कंटेंट कळाले पाहिजे का या जगात काय होतं. तर चला गाईज, हे बघा, आता याच्यात बघू ॲक्च्युली पहिले का एका याच्यात किती आहे. आता गाईज हे बघा, एका बॉक्समध्ये फक्त मोजून 5 आहे, नाही का? बघा, 1, 2, 3, 4 आणि 5. आता याच्यात टाकले आपण. ओके, 5 टाकले याच्यात. अजून घेऊ पटापट पटापट. याच्यात तर 4च निघाले गाईज. या बॉक्समध्ये 4च निघाले, दुसऱ्या नंबरच्या बॉक्समध्ये.
So guys, finish. आता सगळे खोललेले आहे बघा. हे एवढे बॉक्स, खतरनाक विषय का नाही? आता तुम्हाला दाखवतो याच्यामध्ये का हे टोटल नागगोळ्या किती झालेल्या आहे, नाही का? आणि मग त्यानंतर आपण याच्यावर थोडंसं, हे बघा, आपल्याकडे डिझेल आहे, हे डिझेल आपण थोडंसं टाकू आणि त्यानंतर आपण आग लावू त्याला, म्हणजे ते जे साप आहे ते साप याच्यामधून बाहेर निघाले पाहिजे. बघा गाईस, तुम्हाला मी आता दाखवतो, एवढे बॉक्स बॉक्स झालेले आहे, बघितले का? एवढे बॉक्स झालेले आहे आणि त्याच्यात हे बघा किती, हे बघा एवढ्या नागगोळ्या आहे, नाही का गाईस? तर ॲक्च्युली म्हणजे हे जे होल दिसतंय ना गाईस तुम्हाला शेजारी शेजारी, तर या पूर्ण होलमधून जो साप आहे, ज्या गोळ्यांमधला साप आहे तो बाहेर निघतो का नाही ते बघायचं आपल्याला आता. ओके, तर आता सर्वात पहिले आपण काय करू, हे जे बॉक्स आहे हे बघा, हे जे बॉक्स आहे हे सर्व आपण साईडला करून घेऊ, म्हणजे मग कसं आपल्याला टेन्शन नाही राहणार जास्त काही, व्यवस्थित आपलं सगळं येईल. ओके, तर सर्वात पहिले हे बॉक्स जे आहे हे पटापट पटापट साईडला फेकून घेऊ आपण. आता सगळे जे बॉक्स होते ते सगळे आपण इकडे साईडला टाकून दिलेले आहे. आणि हे बघू शकते तुम्ही, हे बघा, हे नागगोळे एवढे, हे बघा, बघितलं का? आणि ॲक्च्युली नेमकं बघायचं काय माहिती गाईज आपल्याला, हे याच्या शेजारून निघते का नाही, की होलमधून साप जो आहे तो निघतो का नाही ते बघायचं आपलं. तर आता हे बघा, हे डिझेल आहे, डिझेल टाकून देऊ. हे बघा, आता हे डिझेल टाकून दिलेलं आहे. पेट तर घेतली पाहिजे नाही का लवकर. ॲक्च्युली थोडंसं पेट्रोल पण टाकू आपण याच्यामध्ये, म्हणजे मस्त पेट घेईल का. बघा गाईस, आता हे पेट्रोल आहे, हे थोडंसं टाकू आपण. आता एक नंबर मजा येणार काय गाईस. पहिले हे साईडला ठेव. हे बघा, आता ही काडीची पेटी आणि आपण लावतोय आता आग. लय खतरनाक मजा येणार आहे, एकदम वाईब येते मला तर नाही का. काहीच फक्त ना आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बाकी काहीच करू नका. व्हिडिओ पूर्ण बघा तुम्ही का, तेव्हाच तुम्हाला एन्जॉय घेता येईल. आणि अशी कलाकारी जी आहे ती तुम्ही घरी अजिबात ट्राय करू नका, काहीच रिस्क अजिबात घेऊ नका. हे फक्त तुमचा भाऊ कराल आणि तुम्ही दरवेळेस बघायचं काही ना काही नवीन नवीन कंटेंट तुमच्यासाठी. काय गाईस, आता लावू आपण याला काडी, मग माझी बघा गाईस, आता आपण आहे ना याला काडी लावलेली, दिसलं का? हे बघा, हे बघा, तो साप येतोय बाहेर, दिसला का? ॲक्च्युली याच्यावर काय करू आपण, याच्यावर आहे ना दगड ठेवू इथं. हे बघा, आता जे साप आहे ना ते येते का नाही बाहेर ते बघायचंय बरं का आपल्याला. म्हणजे अरे बापरे काहीच इथं पडलं. हे बघ, हे बघ, हे बघ. अरे बापरे काहीच बघू बरं का थोड्या वेळात आपण. हे जे साप आहे केवढा होतो साप. अरे बापरे, यो बापू, यो बापू. काहीच हे बघा साप इकडं फुल धुकाट विषय झालाय, लईच मोठा झाला, वाटलं नव्हतं काहीच एवढं मोठं होईल. ओ my God, एक नंबर झाले गाईस. धूर बघा आणि आपला साप बघा केवढा आहे, बघितलं का? थांबा तुम्हाला नीट दाखव. हे बघा हा साप एवढा मोठा झाला, बापरे केवढा आहे बघितलं का? ॲक्च्युली आहे ना आपण याला काय करू थोडंसं, ते तर झालंच नाही त्याच्या, आपल्याला ज्याच्यामधून काढायचं होतं ना त्याच्यामधून नाही निघालं ॲक्च्युली ते. हे बघा याच्यामधून काढायचं होतं आपल्याला, पण ते भरलं आणि ते भरून डायरेक्ट साईडला निघून आलं. आणि इकडं अजून जळतंय थोडं थोडं. आणि हा नागोबा बघा हलका आहे बरं का, पण गाईस एकदम हलका आहे, हलका. <laughs> किती भारी झालं बघितलं गाईज. तुम्ही अजिबात तुमच्या घरी असं काही ट्राय करू नका. काय बघा अजून परत चालू झालेले, म्हणजे खाली आहे ना अजून काही गोळ्या आहे नाही का, अजून जे नागगोळ्या आहे ते खाली बाकी. म्हणजे काय होतं हळूहळू जळतंय आणि त्यानंतर पेटतंय ते. बघितलं का तुम्ही? आता परत मोठं झालं थोडा, <laughs> तेव्हा अजून पण थोडी थोडी आग घेतंय ते. तवा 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 दिसलं का? म्हणजे अजून आहे त्याच्यात ॲक्च्युली, मला असं वाटतंय. एक काम करू, त्याला थोडंसं तोडू आपण, काय वाटतं गाईज, बरोबर आहे का नाही? तोडलं ना त्याला तर खाली काय अजून नागगोळ्या असतील ना त्या पण निघतील साईडला, आणि मग अजून मोठं होईल आपला साप. <laughs> तोडणार होतो बट म्हटलं नको नाही का, कारण उगीच घाण होऊन जाईल एवढ्या भारी याची. पण तरी तो जो साप आहे ना नागोबा, तो तुटला आहे थोडा. हे बघा तुम्हाला दाखवतो मी गाईस, गरम तर नाही आहे ना? अरे बापरे, हात लय हलका आहे गाईस. <laughs> विचार करा किती गोळ्या असतील. एका बॉक्समध्ये 5 गोळ्या होत्या आणि टोटल 30 बॉक्स होते आपले का असे. बापरे, म्हणजे एकदम वाईब <laughs> गाईज. बघितलं कसं झालं, आणि एकदम हलकं आहे ना का असं.
<laughs> तोडू का याला आता? आता आपण याला ना असं खाली फेकून नाही जायचं. बघा इथून असं हे तुकडे झाले गाईस, इसके तर तुकडे हो गए. <laughs> आणि हा अजून अर्धा बाकी आहे बघ. हा अजून आहे ना पेटलेच आहे, म्हणजे हळूहळू अजून काही गोळ्या वगैरे बाकी असतील ना त्याच्यामध्ये, त्या पेटून मग त्यानंतर ते परत अजून मोठा व्हायला बसला. नाही नाही, याच्यात चालू आहे नाही का, बघितलं का तुम्ही? म्हणजे खाली आहे ना अजून हाही गोळ्या. तवा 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 दिसलं का, दिसलं का? हे बघ, परत मोठा झाला थोडा. हे बघ, परत मोठा झाला. म्हणजे आपण आहे ना, हे बघ हे बघ हे बघ हे बघ, खालून येतं आहे, दिसले का? म्हणजे ज्या ज्या ठिकाणी बाकी आहे ना गाईज, त्या त्या ठिकाणावरून आहे ना ते अजून मोठे मोठे होते. आणि हा आपला पहिलेचा साप, आणि हा एक तर तुटला आपला. हे बघ, हे तर तुटले आपले, बघितलं का? एकदम हलकं आहे नाही का? मला ते असं ते फायबरवाणी वाटतंय गाईज ॲक्च्युली. ते फायबर नसतं का तसं? हे. तेव्हा थोडं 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 नाही का गाईज, म्हणजे फुगायचं काम चालू आहे. हे याच्यामध्ये तर हे बघा, याच्यामध्ये काय झालंय, <laughs> ते पुष्टा नसतो का तसं होऊन गेलेलं. हो माय गॉड, हे बघा निघालं, खतम. हे बघा आपला साप, साप गेला, सापावर पाय देऊन टाकलाय पूर्ण मी, संपला तो डायरेक्ट. नागगोळी संपली आपली, <laughs> फुसकी नागगोळी होती नाही का. तर गाईस चला मग भेटू आता आपण आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये, असंच तुमच्यासाठी काहीतरी नवीन कंटेंट घेऊन. आणि I hope की आजचा ब्लॉग तुम्हाला नक्कीच आवडला असेल, तर तुमच्या भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, हर एक व्हिडिओ शेअर करा, का जेणेकरून तुमचा भाऊ पुढं जाईल आणि तुमचा भाऊ तुम्हाला पण पुढं घेऊन जाईल. चला भावांनो, जय महाकाल.